काय रे, दमली का?
दमले ते धुवू धुवू.
काय?
त्याने धुतलं ना आता.
मग आपणच बसतो ना.
बस तर माझं धुतलं ना.
हं?
तुम्ही काय केलं?
उपकारावाने नको बोलू.
हा, उपकारावाने नाही. तुम्ही काय केलं? पाणी तरी टाकलं का? पाणी टाकाय तरी मदत केली का तुम्ही?
अगं, मी आता मार्केटमधून आलो.
मार्केटमधून आलं, मग काय झालं? मी नाही कामावून आले.
हा, मग ते हा, मार्केटमधून आला, बाजार आणला आणि वरती आलं आणि बघितलं टॅरेस घाण होतं, म्हणून तुला म्हणलं धुवून घे.
मग धुतलं ना. मग आता बसले.
हां, मग मग उपकाराची भाषा काय?
उपकाराची भाषा काय?
हां, बसली तर बस ना तू, तुला कोण नाही म्हण.
आता जेवण बनवायचं. काय बसले का बस?
हं?
जेवण बनवाय मदत करता तुम्ही, लय चांगले.
हां.
तुम्ही लय चांगले.
काय नाही, मी लय वाईट माणूस आहे. मी.
अरे, जेवण बनवाय मदत करा ना.
हं?
जेवण बनवाय मदत करा. हं?
ते आणलाय बाजार, तो तसाच पडलाय, ते उचलून ठेवावा.
हं. काय?
बाजार.
रोज मी ठेवते.
मनाला खरं वाटेल असं बोलावं.
काल आणलेलं मी, काल भाजीपाला सगळं आणलेलं मीच ठेवला.
हा, ठेवती, ठेवण्याबद्दल नाही.
हा मग. मग काय, मग अजून काय पाहिजे?
बाजार आणल्याबरोबर किती वेळाने ठेवते तू?
15-20 मिनिटांनी, लगेच ठेवत नाही.
15-20 मिनिटं?
मग.
अ?
मग.
तू बाजार आणलेली पिशवी ती तशीच, अ? तास दीड तासाच्या नंतर त्या पिशवीकडे बघायचं.
हम्म.
हां, आणि त्यातलं पण सगळा बाजार काढून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवायचं.
हम्म. हम्म.
किंवा तांदूळ, पीठ, मीठ काय आणलं तर पटापट जे ते आपाप डब्यामध्ये ठेवावं जिथल्या तिथं.
हम्म. कंटाळा येते आपा मला.
हां हां, तू नुसतं जे गरजेला लागत अचक उचक करायचं त्या पिशवीमध्ये. हां.
आता लय बोलतात तुम्ही हं? गमती गमतीने मस्त मस्त लय बोलायला लागला टोचून टाचून.
नाही नाही, गमती गमतीच नाही.
हं?
बाया माणसाचं काय काम असतं? हां, जे काय आण.
मग बाया माणसाचं काय काम असतं?
हां, नाही नाही, घरात आता तुला हे तरी माहिती आहे का कुठल्या डाळीच्या डब्यात कुठली डाळ आहे म्हणून?
मग काय काय काम करत नाही घरात मी? मग
हां, ती हां, तू काय करती?
माहित आहे.
हा डबा इकडचा डबा तिकडं, तिकडचा डबा तिकडं, तिकडचा डबा तिकडं.
हा, मग काय काय मध्ये होतं, मग काय करणार?
अ मग जिथल्या तिथं नाही ठेवता येत.
मग ठेवते ना नंतर.
झोपीत माणसाने विचारलं ना कुठल्या डब्यामध्ये कुठली डाळ आहे ते सांगता आली पाहिजे. आ आ
एवढं दिमाग नाही चालत माझं.
तू काय करते, इकडचे डबे तिकडं आणि तिकडचे डबे इकडं.
हम्म.
हां, मिठाचं साखरापाशी आणि साखराचं मिठापाशी व्हायचं ना गोंधळ. हां, चायपत्तीच्या ठिकाणी हळद, हळदीच्या ठिकाणी चायपत्ती.
झालं.
हां,
झालं.
नाही, आपण डबे कसे मांडलेले आहेत रॅकवरती.
हा. हा.
हां, पहिला चहापत्ती, त्यानंतर साखर, त्यानंतर हळदीचा, हां, त्यानंतर मिठाचा, हां, नंतर तेलाचा, त्यानंतर पुढं सगळे डाळीचे डबे.
माझे नाही हो ध्यानात राहत एवढं.
हां, तांदळाच्या डब्यामध्ये तांदूळ ठेवतो, त्या तांदळाच्या डब्यामध्ये पिठाचे <laughs> पीठ मळलेलं, चपात्याला एक्स्ट्रा पीठ लावतात ना, हं? ते प्लेटमध्ये घेतलेलं ते तांदळाच्या पिठाच्या डब्यात पिठाचं भांडं ठेवावं.
मग घाई घाईमध्ये होता.
हं? घाईघाईमध्ये.
मग सकाळी लवकर निघायचं असतं, घाई घाई मध्ये ठेवले गेलाच नाही.
हं?
एकदा ठेवलं की असं थोडी आहे की सारखंच तसं करते म्हणून.
गलासाच्या ठिकाणी गलास आहे, गलासाच्या ठिकाणी तुझे वाट्या असतात, वाट्याच्या ठिकाणी गलास आहे. मग माणसाने वाटी काढायची म्हणल्यावर ते गलास आधी खाली काढ.
मग तुम्हाला गलासाने पाणी प्यायचे का वाटीने पाणी प्यायचे?
आ नाही, पण वाटीत काहीतरी घ्यायचं असलं तर मग ते पण मग ती वाटी काढायची म्हणल्यावर ते गलास त्याच्या पुढं, मग गलासाचं आहे ना वेगळं.
मग वाटीच घ्यायची पाठी बांधून.
हां, मग गलासाच्या ठिकाणी गलासच ठेवायचे. हां, आणि नंतर मग वाट्या पेले काय आहेत, हां, ते तुला मांडणीला भांडेसुद्धा लावता येत नाहीत. हां.
उगाच 20 वर्ष काढले का तुमच्या पैसे, मांडीला भांडे लावता येत नाही तर.
अरे
हा ना.
माझ्यासारखा नवरा भेटला म्हणून तुला टिकली.
हा, नाही तर मला हाकलून दिलं असतं दुसरं असतं तर.
आ नाही तर तुझं नाणं नसतं झालं.
उगाच काढले 20 वर्ष तुमच्यापाशी.
आ, आ.
लय वेळ झालं, चाललंय चाललंय, ऐकून घेते.
उगाच माझे आईबाप बोलायचे, पण मी त्यांना जाऊ दे, दे सोडून.
हो चाललंयच, ऐकू ते ऐकते तर चाललंय तुमचं.
हां, तुझं असं आहे की जे भांडं पडलंय ना, हां, समजा आपण नाश्ता केला किंवा चहा पिलो, तर चहाचे कप ओरडून जाशील, पण असं जाता जाता उचलून नेणार नाही. हां.
होतं काय काय म्हणजे तुम्हाला म्हणलं ना, होतं तसं काय काय म्हणजे.
हां, अरे मग आपण आता चहा पिलो, हां, चहा पिलो, मग ते कप आहेत किंवा पेले आहेत, हां, मग तू अशी मोकळी जाशील किचनमध्ये, मग जाता जाता तसंच.
परत रिटर्न नाही त्यांना उचलून घेऊन जाते ना.
मग ते डबल कामं कशाला?
मला होते ते, मी करते, तुम्हाला थोडी करायला लावते.
मग ते अरे मग ते चांगल्या सवयी लाव ना. एक हां,
आता म्हातार पण आलो, आता थोडी सवय लागणार आहे.
अशा उद्या सुना आल्यावर सुना म्हणतील ही काय, ही काय पद्धत म्हणेल. हां, सासूच रायवळ म्हणल्यावर सुना मग काय, हां, त्यांना नाही बोलायचा अधिकार आहे तुम्हाला, तुला मी बोलू शकतो, त्यांना नाही बोलू शकत.
कोण सुना?
हां, त्यांना नाही बोलू शकत.
सुना राहते ना.
तुझ्या हाताखाली शक्य नाही, तुझ्या हाताखाली शक्य नाही, ते मलाच सांभाळून घ्यायला लागेल. हं, मलाच सांभाळून घ्यायला लागेल. हां, त्यांची समजूत काढायला लागेल आणि तुझी समजूत काढायला लागेल. आतापर्यंत काय झालं, आईवडिलांची समजूत काढायचं आणि तुझी समजूत काढायचं. आता इथून पुढं काय होईल, तुझी समजूत काढायची आणि त्या सुनांची समजूत काढायची, कारण की येडं नशिबात पडलंय, भोग आहेत.
उगाच संसार आला येड्या बरं का व्हायना.